गोव्यातलं निसर्गासोबत छान वेळ घालवता येईल, लहान मुलंही रमतील आणि गर्दीपासून लांब असं ठिकाणच सुचवणार आहे. इथे आपण जंगलातल्या सुंदर वुडन कॉटेजेसमध्ये राहून स्टे करू शकतो, ट्रेल करू शकतो किंवा फक्त एक दिवस प्राणी संग्रहालय बघायलाही देऊ शकतो. नमस्कार, मी Mukta narvekar आणि आजचा एपिसोड आहे गोव्यातील bondla zoo आणि वाईल्डलाईफ सँक्च्युरीमधल्या भटकंतीवर. Good morning. मी आत्ता आहे bondla झूमध्ये. आत्ता झालेत सकाळचे साडेसात आणि मी चालली आहे नेचर ट्रेल करायला. ॲक्च्युली काल रात्रीच मी इथं पोहोचले आणि इथल्या कॉटेजमध्ये मी राहिले. ही कॉटेज कशी आहे, इथे राहायची सोय कशी आहे हे मी तुम्हाला नेचर ट्रेल करून आल्यावर दाखवेनच, पण आपण आधी जाऊया इथली नेचर ट्रेल करायला, गोव्यातल्या जंगलातला एक मस्त अनुभव घ्यायला. जाऊया तिकडे, गाईड येत आहेत ऑफिसच्या इथे, सो तिथे जाऊन पुढची ट्रेल कंटिन्यू करणार आहोत. पुढे गेल्यावर आम्हाला भेटला रजय आणि सिद्धेश, जे इथे गाईड आहेत. ट्रेल चालू करायच्या आधी आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पुढे आम्हाला असा नजारा दिसला. हा एक पूल आहे आणि त्याच्या बाजूला असं तळं आहे. तर हे जे तळं आहे त्यामध्ये एक दोन मगर आहेत आणि त्यामुळे तिथे मागे बोर्ड लावलाय की बी अवेअर ऑफ क्रोकोडाईल.
ही आमची ट्रोगन ट्रेल ही वन पॉईंट फाय किलोमीटर अशी दिली आहेत, पण होते दोन किलोमीटरची.
अच्छा.
हो, सो आपणाला असं जाईल तर फॉर्टी फाय फिफ्टी मिनिट्स बस आहे, पण आम्ही एक्सप्लोअर करणार, सो आम्हाला जास्तीत जास्त एक ते दीड तास लागू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. दीड तास लागू शकतो.
हो.
दोन किलोमीटरची ट्रेल करायला मी खूपच उत्सुक होते. झाडांच्या संगतीत फिरायला मला फार आवडतं आणि ही ट्रेल अगदी तशीच होती. सकाळपासून मळभ दाटलं होतं, पक्षी अगदी चिडीचूप होते, क्वचित आवाज कानावर पडत होता. आदल्या दिवशी पाऊस कोसळून गेला होता, त्यामुळे जंगल थंड आणि शांत झालं होतं. जमीन ओली, झाडं हिरवी आणि तरारलेली.
हे ना गोव्याचं स्टेट ट्री माट्टी, मारट, ह्याला ऑल्सो क्रोकोडाईल बार्क सुद्धा म्हणतात, कारण ह्याचा जो बार्क आहे ना तो आपण कट केला आणि पाण्यात ठेवला तर हा क्रोकोडाईल जसा दिसतो.
हम्म, हम्म. मारट. हां हां. हम्म, हम्म. अच्छा,
ह्याच्यावर जो पॅटर्न आहे ना हा तो क्रोकोडाईल सारखा दिसतो.
बरोबर. <laughs> खूप सुंदर आहे हे.
ही ट्रेल छान तयार केली आहे. कुठे कुठे बांध ओलांडून जायचे आहेत. पायऱ्याही आहेत. गोव्याच्या पोंड्यापासून सोळा किलोमीटरवर आणि पणजीपासून सत्तेचाळीस किलोमीटरवर ही वाईल्डलाईफ सँक्च्युरी आहे.
ही जी आमची टोटल सेंचुरी आहे ती एट हंड्रेड हेक्टर्समध्ये आहे आणि फक्त झू आहे ना तो सिक्स्टी हेक्टर्समध्ये आहे.
हां. अच्छा.
सो छोटीशी असून बघण्यासारखी आहे.
हो. <laughs> फुटहिल्समध्ये येते ना, म्हणजे हा सगळा फुटहिल्सचा भाग येतो.
हो हो.
जंगल शांत जरी वाटत असलं तरी ते कधीच ठप्प पडत नाही. कीटकांची कामं सुरू असतात. पावसामुळं किंवा पक्ष्यांमुळं या वारुळाचं नुकसान झालं होतं. त्याच्या डागडुजीचं काम सुरू होतं.
हा टोटल पार्ट डॅमेज झाला होता. तो आता हे वर्कर्स आहे आत, म्हणजे आतमध्ये त्यांची क्वीन असणार. हे जे हे जे कंप्लीट हे माती हे करतात आणि आपला लाळ वापरून ते मग असं चिकटवतात. तर ह्यामध्ये अख्खी त्यांची कॉलनीच आहे.
बाजूला पाचोळ्यात साप आणि पाल यांची एकत्र झलक दाखवणारा गणपती सळसळत होता. याला इकडे सापाची मावशी म्हणतात.
माझ्या पाठीमागे तुम्हाला एक झाड दिसत असेल तर ते झऱ्याच्या काठावरती आहे आणि निसर्गाने इतकी सुंदर रचना तयार केली आहे की त्या झाडाच्या झाडाला अशी वेटोळे घेत एक वेल अशी वरती वरती गेली आहे. माहीत नाही कुठली वेल आहे, पण दिसायला खूप छान रचना दिसतीये ती.
ट्रेलवरून निघत असताना आम्हाला चितळांचा कळप धावताना दिसला. इथं हे मोठ्या संख्येने आहेत.
तर आता आपण रस्त्याला लागलोय, <laughs> म्हणजे ही ट्रेल.
हो, म्हणजे आमची ट्रेल कंप्लीट झाली आहे आता.
ओके, आपल्याला साधारण दीड तास तरी लागलाच.
हो, दीड तास लागला.
नेचर ट्रेल करून आम्ही आता निघालो आहोत नाश्त्यासाठी. इथे समोर कॅन्टीन सुद्धा कॅन्टीन आहे, तर तिथे जाणार आहोत.
तर असा हा कॅन्टीनचा भाग आहे. आम्ही आता ट्रेल करूनच आलो आणि भूक प्रचंड लागलेली. तर इथे कॅन्टीनमध्ये खाण्याची वगैरे सोय होते. डिसंट टेस्ट आहे. तुम्हाला जर असं व्यवस्थित खायचं असेल तर खाली, म्हणजे हवं ते खायचं असेल तर इथून तीन ते चार किलोमीटरवरती रेस्टॉरंट आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता. पण इथे बोंडलामध्ये कॅन्टीनसुद्धा आहे आणि असं आहे साधारण. तू काय घेतलं?
मी घेतला भाजीपाव.
ही आपण काल ऑर्डर दिलेली.
हम्म. ते महत्वाचं आहे ते सांगायला.
फक्त आधी म्हणजे आधी ऑर्डर द्यावी लागते. म्हणजे दुपारी जर इथे जेवण जेवण करणार असाल तर म्हणजे नाश्त्याच्या वेळी ऑर्डर द्यावी लागते आणि रात्रीची दुपारी. पोटभर पोहे खाल्ले आणि मग आमच्या कॉटेजकडे गेलो आणि तिथं एक सरप्राईज मिळालं. तर इथे आहे आमची कॉटेज. इकडे या बाजूला इथे झाड आहे आणि तिथे माझं बरोबर बोट आहे, तिथे आहे शेकरू. मी पटकन रूमच्या गॅलरीत गेले आणि आता माझ्या अगदी समोर शेकरू होतं. इतक्या जवळून शेकरूचं दर्शन पहिल्यांदाच घडलं. एक मोठी खारच. याचं नाव इंग्लिशमध्ये इंडियन जायंट स्क्वेरल आहे. त्यानं आपलं मातकट रंगाचं शरीर आणि झुपकेदार शेपूट फांदीवर निवांत टाकली होती. समोरच्या आंब्याच्या झाडावर कितीतरी वेळ होता. इतका वेळ निरीक्षण केल्यावर समजलं की फक्त आंब्याची नुकतीच आलेली कोवळी मऊ पानं खाण्यात ते दंग होऊन गेलंय. मी इथे उभी होते आणि मी शेकरूला बघत होते. मला कधी वाटलं नव्हतं की मला इतक्या जवळून शेकरू बघता येईल. आता नाही आहे, पण तो असा मस्त मोमेंट होता ॲक्च्युली. तर तर ही आहे आमची कॉटेज. इकडे आत जाऊन मी तुम्हाला दाखवते. इकडे आम्ही बाहेर शूज वगैरे ठेवले. तर ही आहे इथली खोली. वुडन कॉटेज आहे. साधी बेसिक सोय इथे सगळी होते. डबल बेड आहे. याचेच चार्जेस आहेत एका खोलीचे एक हजार रुपये. तिकडे कबर्डसुद्धा आहे या बाजूला. इकडे आम्ही आमचं सामान ठेवलं आहे सगळं. इकडे वॉशरूम आहे.
आणि या बाजूला असा छानसा सिट आउट एरिया आहे इथे. इकडे आम्ही काल रात्री चेअर टाकून बसलेलो, रात्रीचं जंगल बघायचं होतं म्हणून. असा आहे सगळा परिसर.
म्हणजे ज्यांना जंगलात राहायची सवय आहे किंवा ज्यांना आवडतं जंगलात राहायला, तर त्यांच्यासाठी हा एक छान ऑप्शन आहे.
ही कॉटेज बुक करण्यासाठी खाली नंबर दिलाय, त्यावरती कॉन्टॅक्ट करा किंवा पणजीमध्ये goa इको टुरिझमचं ऑफिस आहे, त्यांच्याकडे जाऊन तिथून कॉटेज बुक करून घेऊ शकता. सगळे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीये. त्यानंतर दुपारी कॅन्टीनमध्येच बांगडा थाळी आणि व्हेज थाळीचा आस्वाद घेतला.
आणि आता आम्ही संध्याकाळी चाललो आहोत इथल्या झूमध्ये. साधारण एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे आमच्या कॉटेजपासून. आम्ही तिकडे आता चालत चाललो आहे. तिकडे पुढे गाड्याही घेऊन जाता येतात, पण म्हटलं की मस्त नेचर वॉक होतोय तर चालत जाऊया.
खाली झूपाशी आम्हाला भेटले इथले गाईड पियेश आणि सिद्धेश.
झूची एंट्री फी किती आहे?
पन्नास.
पन्नास रुपये per person fifty.
पर
Okay.
गाडीचे वगैरे अलग आहे. हा, वेगळे.
वेगळे आहेत. हां हां.
प्राणी संग्रहालय सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत सुरू असतं आणि सोमवारी बंद असतं.
बरेच पर्यटक येतात इथे फिरायला.
सुरुवातीला आम्हाला दिसले कोल्हे. आपण वाचलेल्या दंतकथांमध्ये यांचा जास्त उल्लेख असायचा, तर कोल्हा प्रत्यक्षात असा दिसतो. तुमची आवडलेली कोल्ह्याची गोष्ट कोणती ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे लेपर्ड, बिबट्या. तिकडे बसलाय आतमध्ये, दाखवते.
चकाकता सोनेरी पिवळसर रंग, त्यावरचे काळे ठिपके, चालण्याची आदबशीर ढब, एकूणच रुबाबदार प्राणी. या प्राणी संग्रहालयाची अजून एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे इथले बरेच प्राणी रेस्क्यू केलेले आहेत. जखमी झालेल्या वन्य प्राण्यांवर इथे उपचार केले जातात. काही ठिकाणी प्राणी केजमध्ये आहेत तर काही ठिकाणी असा खंदक ठेवून सेपरेशन केलंय. पुढे आम्ही रानमांजर पाहिलं, सिवेटही होतं.
इथे ना म्हणजे आता त्या त्या प्राण्याची माहिती इकडे बोर्डवरती लिहिलेली आहे, म्हणजे त्याची नावं काय आहेत, शिवाय त्याचे फुटमार्क्स कसे कसे असतात आणि ते खातात काय, हॅबिटॅट कुठला आहे, याची सगळी माहिती इथं दिलेली असते. इथला एक सेक्शन तर सापांसाठी आहे. वेगवेगळ्या प्रजातीचे साप इथं दिसले. आणि इकडे आहे पायथॉन,
इंडियन पायथॉन, अजगर.
अजगर. बापरे, चिखलात सुस्तावलेली मगर होती. इथे वेगवेगळे नाना रंगांचे तऱ्हांचे पक्षी आहेत. एक मोठा भाग गव्यांसाठी आहे. गवा हा गोव्याचा राज्यप्राणी. एक मोठा खड्डा खास रानडुकरांसाठी होता. चिखलात खेळणं सुरू होतंच. या मोठ्या रानडुकरांसोबत एका बाजूला छोटी पिल्लीही होती त्यांची. प्राणी संग्रहालयाचा हा भाग बघून गेलो दुसऱ्या भागात, जिथे सांबर होते. त्यांना खायला देण्याचं काम सुरू होतं. शिंग एकमेकांना थडकवून खाण्यासाठी या दोघांची भांडणं सुरू झाली. दुसऱ्या बाजूला हे स्पॉटेड डिअर म्हणजेच चितळ होते. इथे एक डेंजर माकड आहे, जे हातातले चिप्स किंवा लहान मुलांच्या हातात जे काही असेल ते असं हिसकावून घेऊन जातं. <laughs> त्याचं या गोप्रोकडे लक्ष होतं मगाशी ॲक्च्युली. तर सिद्धेश आणि पियशनी खूप छान सफर घडवली झूची, त्याबद्दल खरंच thank you so much. खूप मस्त असं बघता आलं वेळ देऊन आणि आम्ही जवळजवळ दोन तास या झूमध्ये फिरत आहोत. तर ही भटकंती कशी वाटली ते जरूर कळवा आणि गोव्यात आलात आणि offbeat गोव्याचा offbeat गोव्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर बोंडलामध्ये नक्की या. डिटेल्स मी खाली देत आहे, ते नक्की चेक करा. भेटू आपण पुढच्या भटकंतीत. बाय.
बाय.